हे आहे मीडिया वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात Maharashtra One News. आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
महानगरपालिका निवडणुकींचा रणसंग्राम सुरू असतानाच ग्रामीण भागासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकांचा बिगुल आज वाजण्याची शक्यता आहे. आहे आज दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होत असून या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. कालच राज्य निवडणूक आयोगानं न्यायालयामध्ये जाऊन या निवडणुका घेण्यासंदर्भात मुदतवाढ मागितली होती आणि त्या अनुषंगानं न्यायालयानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसाची मुदतवाढ दिली होती, कारण काही जिल्ह्यांमध्ये पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा ओलांडली गेली होती. आता आज ज्या जिल्ह्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा पूर्ण झाली आहे अशा बारा जिल्हा परिषदासाठी आणि त्यांच्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समितींसाठीची निवडणुकींची घोषणा आज होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच महानगरपालिका निवडणुका संपताच राज्यामध्ये पुन्हा एकदा निवडणुकींचा रणधुमाळी ही राज्याच्या ग्रामीण भागामध्ये सुरू होणार आहे. खरं तर गेल्या आठ ते नऊ वर्षामध्ये राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. या सर्वच ठिकाणी प्रशासक हे कार्यरत होते आणि त्याच्यामुळे एकूणच कार्यकर्ते आणि नेते मंडळींच्या मध्ये उदासीनता होती. सर्वांच्या मध्ये या निवडणुका कधी लागतील याच्या प्रकारची एक उत्सुकता होती आणि आज दुपारी मुंबईमध्ये राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं आज बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्या यांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये निवडणुकींचा धुरळा उडणार आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वन साठी सातारा.
पंधराशे कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.